और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. महायुती सरकार, महायुती सरकार, महायुती सरकार, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. अरे महायुती सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महायुती सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महायुती सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, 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 सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
असं नाही ना, काय माहिती का, आम्ही टॅक्स भरतो, टॅक्स मधनं तुम्हाला पगार मिळतो, बरोबर आहे. आज खड्ड्याची अवस्था तुम्ही काय करता, थरवर थर थरवर थर चढत आहे. त्या ब्रिजची अवस्था आहे पेलायची एवढी. मला एक सांगा, त्या ब्रिजची अवस्था आहे, त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. उद्या जर तो ब्रिज पडला, मोठा अपघात झाला, जबाबदार कोण असणार त्याला?
चार दिवस झाले पाऊस थांबला, तुमचं एवढं स्लो काम चालू आहे. लोक एक एक किलोमीटरची लाईन लागते इथे. त्या दिवशी एक ती लेडीज पडली, मरता मरता वाचली.
अहो एक नाही, रोज अपघात होत आहे रोज, रोज लोक मरतात, रोज हातपाय तुटतात.
किती ऍक्सिडेंट
तुम्ही किती दिवस बघायची भूमिका घेणार आहे?
शाळेच्या बस असतात, दीड दीड दोन दोन तास अडकतात.
मग
साडेबाराला तर मुलं.
करणार काय तुम्ही त्याचं?
तीन वाजता घरी येतात.
आज संध्याकाळपासून खालचे बेरिंगचं काम चालू होणार. बेरिंगचं काम सात आठ दिवसात झाल्यानंतर पूर्णपणे ते टाकून काढून पी एम टाकून सगळं पूर्णपणे रस्ता नव्याने
किती दिवसात होणार ते सांगा तुम्ही.
किती दिवसात होणार?
पंधरा ऑक्टोबरपर्यंत दिवाळीच्या तुम्हाला
दिवाळीच्या अगोदर
दिवाळीच्या
नाही झालं तर पुढचं आंदोलन तुमच्या
नक्की.
तुमच्या ऑफिसमध्ये येणार नाही आम्ही तिथे.
ऑफिसमध्ये जी काय होईल त्याला जबाबदार तुम्ही. अगोदर सांगतो.
आणि आमच्या भरपूर कुलक्षेत्र आहे, पण अजून एक घ्यायला आम्ही तयार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जनतेसाठी केसेस घ्यायला तयार आहे आम्ही. तुम्ही आज इथे आले, तुम्हीच त्याला जबाबदार असणार आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
चलो मैं इधर ही दे दो.
हा जो शहाड ब्रिज आहे, या शहाड ब्रिजची वर्षानुवर्ष दुरावस्था आहे. या हा एकोणीसशे शहाऐंशी का सत्याऐंशीला बनलेला ब्रिज आहे. त्याच्यानंतर या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट होण्याचं गर-, गरजेचं होतं. या ब्रिजच्या बाजूला एक पर्यायी रस्ता किंवा पर्यायी पूल तयार करणं गरजेचं होतं. परंतु हे जे शासन आहे हे झोपेचं सोंग काढतं. आज जर तुम्ही ब्रिजवर गेलात तर रोज अपघात होत आहेत, लोकांचे हातपाय तुटत आहेत, लोकांना लोक जखमी होत आहेत. हे प्रशासन बहुतेक एखाद दोन माणसं मरायची वाट बघतंय की काय असं आम्हाला वाटतंय. आज एवढे मोठे मोठे खड्डे झाल्यानंतर हा हायवे, हा नॅशनल हायवे, हा भारत सरकारचा रोड आहे. हा हायवे नंबर दोनशे बावीस होता, आता नॅशनल हायवे मध्ये त्याचा नंबर काहीतरी बदललाय. परंतु या रस्त्यावरती प्रचंड वाहतूक असताना शाळेच्या बसेस असतील, नागरिक असतील, बाईक असतील, ट्रक, हे तासोन तास ट्रॉफिकमध्ये अडकलेले असतात. आणि याचं कारण या पु-, हा अरुंद पूल आणि रस्त्यावरचे खड्डे. हे लोक टेंडर काढतात, पैसे कमवतात, भ्रष्टाचार करतात, यांचं भलं चाललंय एसीत बसून, पण तो रोज रस्त्यावर मरतोय. त्या नागरिकांसाठी कोण भांडणार, त्याला जबाबदार कोण आहे? यांना आम्ही पंधरा ऑक्टोबर पर्यंतची डेडलाईन दिली आहे. त्यांनी आम्हाला प-, सांगितलं की पंधरा ऑक्टोबर पर्यंत पूर्ण ब्रिजवरचं मटेरियल काढून तिथं नवीन हे करून आम्ही त्याला पूर्ण ओके करून देणार. जर पंधरा ऑक्टोबर पर्यंत यांनी ते काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे यांच्या कार्यालयामध्ये असेल आणि त्यावेळेस जे काय असेल त्याला हे प्रशासनिक अधिकारी जबाबदार असतील.
मागच्या वर्षी याच पुलावरती सगळ्यात मोठा खड्डा पडला होता. त्यावेळी स्थानिक सत्ता पक्षाचे जे काही नेते होते ते सातत्याने इथे येऊन फोटो सेशन करत होते, परंतु अजूनही या पुलाची डागडुजी झालेली नाहीये का?
मुळामध्ये काय होतं, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा नेते तुमच्याकडे येतात, वर्षानुवर्ष तुमच्याकडे मतांची भीक मागतात, पण जेव्हा ते निवडून येऊन त्यांची सत्ता येते, सत्ता आल्यानंतर जेव्हा ते खुर्चीवर बसतात त्याच्यानंतर तुम्ही मरता की जगता चार साडेचार वर्ष यांना तुम्हाला बघायला वेळ नाहीये. माझी तर विनंती आहे, जे पाच पाच सहा सहा सात सात टर्म नगरसेवक आहेत यांच्या वार्डात जाऊन बघा यांनी पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षात काय केलंय. जर तुम्हाला काही दिसत नसेल तर तुम्हाला सत्ता पलट केलं पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, जेणेकरून हे शहर बदलेल, रस्ते बदलतील. तुमच्या अरे या पस्तीस चाळीस तुमच्या स्वातंत्र्य म्हणून सत्तर वर्ष झाले, सत्तर वर्षामध्ये या लोकांनी तुम्हाला साध्या मूलभूत सुविधा नाही दिल्यात. ना तुमच्याकडे रस्ते आहेत, ना तुमच्याकडे पाणी आहे, ना तुमची कर-, कचऱ्याची समस्या सुटली. आम्ही अजून किती वर्ष या तीन गोष्टीमध्ये अडकून पडणार आहोत? यांना कोणी जबाब विचारणार आहे की नाही विचारणार आहे? तुम्ही फक्त खड्डे पडले की शिव्या देऊन निघून जाता. अरे यांना अडवा, यांना विचारा, बाबा तुला तीस वर्ष निवडून दिलं, तू काय केलं?
यांना प्रश्न विचारणार कोणतरी पाहिजे की नाही पाहिजे?
दिवाळीपर्यंत सदर जो पूल पूर्णपणे बनवण्यात आला नसेल तर येणाऱ्या काळामध्ये खळखट्टा निश्चित आहे का?
येणाऱ्या काळामध्ये पंधरा ऑक्टोबर नगर नंतर तुम्हाला नक्कीच ऍक्शन दिसेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ऍक्शन मोडवर असणार आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.